नमस्कार. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे, ऊन पण वाढलेले आहे, मार्केटमध्ये छान कैऱ्या आलेल्या आहेत. तर कैरीचं पन्हं ही रेसिपी झालीच पाहिजे. चला तर मग कैरीचं पन्हं कसं बनवायचं अगदी सोपी पद्धत दाखवलेली आहे, अवश्य करून पहा. आणि कैरीमध्ये थंडावा असतो, उन्हाळ्यात नक्कीच पिले पाहिजे. दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्याला थोडासा चीर देऊन उकडून घेतल्या. एका शिट्टीतच कैऱ्या शिजतात. त्याची साल काढून घ्या. गर व्यवस्थित काढून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात तो कैरीचा गर, पुदिना, आवश्यकतेनुसार गूळ, जिरा पावडर, चवीनुसार मीठ, या ठिकाणी काळं मीठ पण वापरलं तर छान लागतं, चाट मसाला हे सर्व घालून पेस्ट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर थोडीशी मिरे पावडर पण मी याच्यात ॲड केलेली आहे. ही व्यवस्थित पेस्ट झाल्यानंतर ही पेस्ट फक्त आपल्याला थंड पाण्यामध्ये ॲड करायची आहे. थोडेसे सब्जा बी ॲड करायचे आहेत आणि झालं, कैरीचं पन्हं तयार आहे. या ठिकाणी मी ग्लासला चाट मसाला, मीठ आणि चटणी लावत होते, पण ग्लास कोरडा घेतला होता त्यामुळे ते काही लागलं नाही. मग त्यानंतर थोडासा ओला करून घेतला. मग हे मीठ, चटणी, चाट मसाला व्यवस्थित ग्लासला लागला आणि छान याच्यामध्ये मी कैरीचं पन्हं तयार करण्यासाठी दोन ग्लास असे तयार करून घेतले. यामध्ये आपण जो कैरीचा पल्प तयार करून घेतलेला आहे पन्हं बनवण्यासाठी तो घालणार आहे आणि दोन ग्लास तयार करणार आहे. या ठिकाणी मीठ आणि चटणीवरून लावलेली आहे ग्लासला. कैरीचं पन्हं पितेवेळी ते थोडंसं खारट, थोडंसं तिखट आणि कैरीतला आंबट गोडपणा हा छान चव येते. या सर्वाचं कॉम्बिनेशन खूप छान लागते. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्या. थंड पाणी घाला किंवा नॉर्मल पाणी घालून बर्फ घातला तरीही चालेल. या ठिकाणी मी थंड पाणी घालते. आपल्याला कसं गोड आवडतं, किती स्ट्रॉंग आवडतं त्याप्रमाणे हे पन्हं बनवा आणि प्या. खरंच कैरीच्या पन्ह्यामध्ये थंडावा असतो, तर रोज पिलं तरी छान आहे, पण एक आठ दिवसातून दोन वेळा तरी कैरीचे पन्हे करून उन्हाळ्याच्या दिवसात पिले पाहिजे. तयार आहे आपले कैरीचे पन्हे. रेसिपी आवडल्यास कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी मी सब्जा बी भिजत घातले होते. एक चमचा प्रत्येक ग्लासमध्ये टाकून त्यावरती जरासं पुदिन्याच्या पानाने डेकोरेशन केलेलं आहे. आता हे साईडला लावलेले मीठ चटणी छान लागते, पण माझ्या मुलांना ते नको होते म्हणून ते स्ट्रॉने पिणार होते, म्हणून मी यामध्ये स्ट्रॉ दिलेले आहेत. हे पहा, खूप छान दिसते हे, कलरही सुरेख आलेला आहे आणि चवीला पण टेस्टी असे कैरीचे पन्हे तयार झालेले आहे. रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. पुन्हा भेटूया पुढील रेसिपीमध्ये.